Kolhapur आत गेल्या तेवीस वर्षांपासून पंडित पन्नालाल घोष संगीत संमेलन आणि पंडित पन्नालाल घोष स्मृती गौरव पुरस्कार समारंभ आयोजित केला जातो. यंदाही सव्वीस डिसेंबरला सायंकाळी सहा वाजता गोविंदराव टेंबे नाट्य मंदिरात हा कार्यक्रम होणार आहे. त्यामध्ये यावर्षीचा पंडित पन्नालाल घोष स्मृती गौरव पुरस्कार कोलकाताचे पंडित सुदीप चट्टोपाध्याय यांना, तर दोन हजार तेवीस सालचा पंडित पन्नालाल घोष स्मृती गौरव पुरस्कार मिरजेचे ज्येष्ठ बासरीवादक पंडित चंद्रकांत लेले यांना प्रदान करण्यात येणार आहे, अशी माहिती फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर सचिन जगताप यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावर्षीच्या पंडित पन्नालाल घोष स्मृती संगीत संमेलन आणि स्मृती गौरव पुरस्काराची घोषणा डॉक्टर सचिन जगताप यांनी पत्रकार परिषदेत केली. यावर्षीचा पुरस्कार वितरण सोहळा गुरुवार सहा डिसेंबरला सायंकाळी सहा वाजता गोविंदराव टेंबे नाट्यगृहात होणार आहे. त्यामध्ये कोलकात्याचे ज्येष्ठ बासरीवादक पंडित सुदीप चट्टोपाध्याय यांना यावर्षीचा पुरस्कार दिला जाणार आहे. तर मागील वर्षीच्या पुरस्कारानं मिरजेच्या पंडित लेले यांना गौरवण्यात येणार आहे. पुरस्कारानंतर पंडित सुदीप चट्टोपाध्याय यांच्या बासरीवादनाचा कार्यक्रम होणार आहे. ते पश्चिम बंगालमधील आकाशवाणीचे टॉप ग्रेड मिळालेले एकमेव बासरीवादक आहेत. त्यांची वादनशैली पंडित पन्नालाल घोष घराण्याची आहे. ते शास्त्रीय बासरीवादक आहेत. ते गेल्या बत्तीस वर्षांपासून कोलकाता आकाशवाणीवर वाद्यवादक म्हणून काम करतायत आणि त्यांनी आकाशवाणीच्या अनेक राष्ट्रीय संगीत कार्यक्रमात सादरीकरण केलंय. Kolhapur आतील रसिकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर सचिन जगताप यांनी केलंय. पत्रकार परिषदेला वैजयंती कुलकर्णी, राजेंद्र हांडे, अजय कुरणे, संदीप आफळे, तुषार वेसणेकर, प्रकाश कुंभार, सोहम जगताप उपस्थित होते.